हॅलो मित्रांनो, काल परवा तुम्हाला माहीत असेल मुंबईमध्ये मुसळधार पाऊस पडला होता. कामाला जायची इच्छा नसली तरी पण कामाला जावं लागतं आहे. त्यामुळे माझा चेहरा बघा कसा देवदासासारखा झाला आहे. लोकं बोलतो की ट्रेन बंद आहे, टॅक्सी बंद आहे, तरी पण बघा एका टॅक्सीमध्ये बसलो आहे. टॅक्सीमध्ये कोण पॅसेंजर येण्यात झाल्यात, सगळी मोकळी टॅक्सी आहे. तरी पण एखादा माणूस आला, त्याला बोल बाबा टॅक्सी आता चालव बाबा, बाकीचे काय असेल लोकांचे पैसे मी देईल. अशा प्रकारे त्याने टॅक्सी घेतली, चालवली. आता बघा हे जागोजागी सगळे भरले पाणी सगळे तिकडे. बघा तुम्ही कशा प्रकारे पाणी भरले. आणि बघा कसं एकदम त्या वाट काढत वाढत काढत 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 तो टॅक्सी ड्रायव्हर चालला आहे. त्याला बोल बाबा लवकर चल, 3ची ड्युटी आहे माझी. तर त्यांनी टॅक्सी बोलले की अरे भाई उतर नाही का, तू उतरतो मी उधरी उतरतो. म्हणलं बाबा चाल, तुझ्या हात जोडतो बाबा, मला तिकडं एका जागेवर पोचव. तर बघा तुम्ही कशा प्रकारे तो टॅक्सी चालवतो आहे. तर जाऊ दे म्हणलं बाबा, आता कसं बसं ने आम्हाला पोचव तिकडं स्टेशनवरती. बघा ना कशा प्रकारे लोकांनी गाड्या बिड्या पार्किंग केल्या, शाळेच्या बसेस आहे. आणि बघा यांनी कसं पाणी उडवलं अंगावरती. त्याला बोललो अरे भाय, हे बघा काय बोलायचं आता. एवढी मित्रांनो मुंबईमध्ये पाऊस पडतो ना, जसं काही इकडे शेतीच करायची आम्हाला मुंबईमध्ये. हां, त्यांनी थोडा पाण्याचा स्पीड वाढवला. अशा प्रकारे बघा आम्ही लोक बघा कसे ट्रेन बंद असल्यामुळे लोक आहे ना चालत चालत येतात. ट्रेन बंद आहे, टॅक्सी बंद आहे, ह्या बिचाराने कसं बसं आम्हाला बसवलं. बघा सगळ्या गाड्या उभ्या आहेत, बघा सगळी मुंबई ठप्प झालेली आहे. आता बघूया, आता जसं हळूहळू झालं तसं पाण्याचा वाढत चाललं आहे बघा. हा बघा, हे बघा इकडे बघा, जसे काही नदीच व्हायला लागले बघा. गावाला कसं एकदम एखादं नाही का ते पूर वगैरे नदीला येतो, त्याप्रमाणे इकडे बघा कसं पाणी साठलं बघा इकडे. कसं मित्रांनो बघा कामाला जायचं लोकांनी आहे की नाही. त्यात पण बघा जे सरकारी अधिकारी लोकं बोलतात ना काही कामं करत नाही, कामं करत नाही. हां हो काय, या ठिकाणी बघा एक काका तुम्हाला दाखवतो बघा कशा प्रकारे पाण्यामध्ये उभा राहून बघा ते नाल्या खोलतात जेणेकरून पाणी पास होईल बघा. आणि लोकं बोलतात की सरकारी कर्मचारी काही काम करत नाही. बघा पोलीस बघा, पोलीस बघा, BMC अधिकारी, BST अधिकारी कशी लोकांची सेवा करतात बघा. एवढं पाणी भरलं होतं मित्रांनो की बस विचारायला नको. बघा सगळं रोडावरती एकही गाडी नाही बघा, एखादी दोन गाडी तुम्हाला दिसेल आणि त्यात आमची गाडी. जवळजवळ जवळपास मुंबईच बंद झाली. लोकं बघा हे चालत वगैरे जातात. आता बघूया आता ट्रेन चालू आहे का नाही. देवाच्या कृपेने ट्रेन चालू असेल तर बाबा मी कामाला जाईल, नाही तर मला परत यावं लागेल. जर टॅक्सी भेटली तर ठीक आहे, तर चालेल रिटर्न चालत यायचं. बघताय का मित्रांनो, काय काय ठिकाणी तर एवढं पाणी भरले की लोकांच्या घरात घुसलो. काही स्टेशनजवळ पोचलो बघा मी आता. बघा इथे असं बघा स्टेशनजवळ एवढं पाणी भरले. मी ब्रिजवरून फोटो काढतो, दिसत असेल तुम्हाला. बघा रेल्वे स्टेशनला बघा जे पाणी भरले ना ते मोटरद्वारे बघा लोक म्हणजे ते इकडचे स्टाफ, रेल्वे अधिकारी, रेल्वे स्टाफ असतील ते असं बाहेर काढतात पाणी, जेणेकरून रेल्वेचा मार्ग सुरळीत होईल. खूप पाऊस आहे मित्रांनो, बापरे. बघताय तुम्ही, बघत असाल तुम्ही सगळे रेल्वे स्टेशनवरती किती तरी लोकं बघा ट्रेन बंद असल्यामुळे ये जा करतात किंवा ट्रेन चालू झाली का नाही मला पण माहिती नाही. Let's go, बघूया आपण ट्रेन चालू आहे का नाही. आता पोचलो आपण प्लॅटफॉर्मवरती. तोंड तर बारीक झाले माझं, आता काय होतं काय नाही मला कळना झाले. आता निघालो तो आहे, आता अख्खा दिवस फुकट जायचा उगाच. हां हां, ट्रेन दिसली बाबा, चालू आहे चालू आहे. बघा मीडियावाले बघा इकडे उभे आहेत, बघूया बघूया काय बोलतात, कोणती कोणती न्यूज आहे कोणती नाही. जर जवळ जाऊन बघूया. अरे इतर चाला आहे, इधर लोकल न्यूज आहे, कॅमेऱ्याने फोटो बिटो काढतोय. चला जाऊया रिटर्न.
चला, कशी बशी ट्रेन आली आणि ट्रेनमध्ये बसलो. चला, आता सुखरूप कामाला गेलो तो बरे. आता थोडा वेळ झाला तरी पण चालेल, पण मित्रांनो, कामाला जाणं महत्त्वाचं आहे. चलो, ओके, बाय, धन्यवाद.